Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. रेवण सिध्देश्वर नगर व शंकर नगर या भागातील आरोग्य धोक्यात. प्रभाग क्रमांक 25 मधील रेवण सिध्देश्वर नगर व शंकर नगर येथील ड्रेनेजची व्यवस्था पूर्ण न झाल्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. पूर्वी गटारी होते ते सिद्ध पूर्णपणे बुजलेली, काही ठिकाणी पिण्याच्या पाईपलाईनसुद्धा फुटलेली आहे. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. पावसाच्या व गटारीच्या पाण्यामुळे रस्तेसुद्धा खराब झालेले आहेत. डबक्यात थांबलेल्या पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डेंग्यूसारखे आजार होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते महेश आठवले यांनी माननीय नगरपालिका आयुक्त व झोन अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार करून केली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.